नमस्कार, आपण पाहतात कडक बेधडक लाईव्ह.
तिने स्वराज्या साकार, जिजाई माझी गुणांचा सागर, दिला तिने स्वराज्या साकार. गुलामीच्या काळात न अन्यायी अंधारात बांधून स्वराज्याचे तोरण, स्वराज्याची जननी माते तुला शत शत नमन. जिजाई माझी गुणांचा र, जिजाई माझी गुणांचा सागर, दिला तिने स्वराज्या साकार. वीर शहाजी राजांना दिली अनमोल साथ, शिवबास जन्म देऊनी केली काळावर मात. साक्षात होती भवानी, लिहिली नवी कहाणी. आ चंद्र सूर्य नांदो, गाऊ तुझीच गाणी. जिजाई माझी गुणांचा सागर, दिला तिने स्वराज्या साकार, स्वराज्या साकार, स्वराज्या साकार.
माझा त्या माझ्या जिजाऊंना, मुजरा माझा त्या माझ्या जिजाऊंना, घडविले तिने त्या शूर शुभांना, घडविले तिने त्या शूर शुभांना. साक्षात होती ती आई भवानी, साक्षात होती ती आई भवानी. जन्म घेतला तिच्या पोटीशी शूर शुभांनी, जन्म घेतला तिच्या पोटीशी शूर शुभांनी. मराठी माती ज्याने केला गनिमी कावा, मराठी माती ज्याने केला गनिमी कावा, तो एकच होता माझ्या जिजाऊचा छावा, तो एकच होता माझ्या जिजाऊचा छावा. सांभाळले तिने सर्वांना प्रेमाने, सांभाळले तिने सर्वांना प्रेमाने, घडले स्वराज्य तिच्याच आशीर्वादाने, घडले स्वराज्य तिच्याच आशीर्वादाने. तिच्या मायेच्या छायेत नव्हता जाती धर्म, तिच्या मायेच्या छायेत नव्हता जाती धर्म. सर्व धर्म समभाव हेच तिचे कर्म, सर्व धर्म समभाव हेच तिचे कर्म. तिच्याच राज्यात होती सुखी सारी प्रजा, तिच्याच राज्यात होती सुखी सारी प्रजा. धन्य धन्य जिजाऊ माता, धन्य धन्य शिवाजी राजा. एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपवते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
नाही, कुठं चाचरलं नाही.
त्या काळी बाळगला त्यांनी. खूप छान उदाहरण देत आहे की अफजल खाना.